याला आपण ना असं वांग्याला तेल लावून घ्यायचं आणि गॅसवरती आपण हे भाजत ठेवायचं आहे. हे जोपर्यंत वांग भाजतंय तोपर्यंत आपण इथे कांदा, टोमॅटो आणि सर्व साहित्य तयार करून घ्यायचं आहे. वांग्याला ना मी एक मधून चीर पाडून घेतलाय, म्हणजे आपल्याला आतमध्ये कीड वगैरे काय असेल, खराब असेल तर लगेच समजतं, त्यासाठी मी इथे एक चीर पाडून घेतलाय. आता मी इथे एक पॅन ठेवलाय, पॅनमध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल आपण गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली लसूण. आता आपण घालणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो. आता मी इथे बघा तीन ना उभ्या अशा मिरच्या कट करून घेतल्या आहेत मधून आणि ते मी त्याच्यामध्ये घालणार आहे. थोडीशी हळद, आणि इथे हा कांदा लसूण मसाला घेतला एक चमचा, तो आपण घालायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं. त्याच्यावरची ही ना वरची साल आपण काढून घ्यायची, ही सहज अशी निघते कारण आपण तेल लावलं होतं ना, अशी पटकन निघते. हे बघा थोडं गरम आहे. अशा पद्धतीने ना सर्व ही साल आपण काढून घ्यायची. मी वांग सोलून घेतलं आणि हे बघा हे अशा पद्धतीने बारीक बारीक करून घेतलं आहे, ते आपण ह्याच्यामध्ये आता घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्या ह्याच्यामध्ये आपण ना शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. ते आता मी ते बारीक करून घेते कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानं खूप छान अशी त्याला असा वास खूप छान येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. हे बघा आता मी याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. तर हे आता मिक्स करून घ्यायचं आहे की नाही, अशी एकदम सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी. तर आता आपलं हे वांग्याचं भरीत तयार झालं आहे. आता वांग्याचं भरीत केल्यावरती त्याच्याबरोबर भाकरी पाहिजेच, तर आता आपण भाकरी बनवणार आहोत.
तर आता मी इथे भाकरी बनवणार आहे. इथे मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाणी घालायचं. पहिल्यांदा आपण थोडंच पाणी घालणार आहोत. आता मी इथे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, एक वाटी तांदळाचं पीठ, मिक्स पिठाची आपण भाकरी बनवणार आहोत. मी इथे साधं पाणी घेतलं आहे. जर गरम पाणी तुम्हाला घ्यायचं असेल तर गरम पाणी पण घेऊ शकता. आता मी याच्यामध्ये अजून थोडं पाणी मिक्स करणार आहे. जसं आपल्याला पाणी लागेल तसं तसं आपण पाणी घ्यायचं आहे. एकदम घातलं तर पीठ आपलं पातळ होऊ शकतं, म्हणून आपण थोडं थोडं पाणी घेऊन भाकरीचं पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे जे मी पीठ घेतलं आहे ना, एक एक वाटी घेतलं आहे ना, म्हणजे दोन वाट्या घेतल्या आहेत. याच्या भाकऱ्यांना आपण चार ते पाच बनवू शकतो. तुम्ही जेवढी साईज बनवाल, लहान मोठी बनवाल त्यावर असतं किती भाकऱ्या व्हायच्या त्या. बघा आता आपलं हे पीठ मळून झालं आहे. तर मी इथे एक गोळा घेते काढून आणि हे पीठ आपण एका साईडला ठेवायचं दुसऱ्या डिशमध्ये. एवढी साईज मी गोळ्याची घेतली आहे. आता ह्याला आपण ना सुखा सुकं पीठ लावायचं आहे.
वरून आपण थोडं थोडंसं पीठ लावायचं भाकरीला, म्हणजे हाताला हे आपलं पीठ चिकटत नाही भाकरीचं, म्हणून मी इथे सुकं पीठ थोडं थोडं वरून घालते. भाकरी आपली ना अशी करून झाली आहे गोल आकाराची बघा. आता मी एका साईडला ना तवा गरम करत ठेवला आहे, ते तुम्हाला मी दाखवते. बघा, इथे मी तवा गरम ठेवला आहे. तवा आपला ना गरम झालेला आहे. आता आपण त्याच्यावरती भाकरी घालायची आहे. भाकरी ज्यावेळी बनवायची असेल ना त्यावेळी तवा आपला चांगला गरम झालेला पाहिजे, नाहीतर आपली भाकरी चांगली होत नाही, चिपकते याला तव्याला. तव्याला भाकरी ना चिटकते जर गरम तवा नसेल तर. आता मी ही भाकरी घालून घेतली. आता वर हे आपल्याला हे पीठ दिसतं ना, ते आपण त्याच्यावरती पाणी घालायचं. हे बघा, थोडं थोडंसं पाणी लावायचं आहे त्याला. आता ही भाकरी भाजेपर्यंत मी दुसरी भाकरी तयार करून घेणार आहे. भाकरी आपण ना पलटी करून घेऊया. भाकरी मी पलटी करून घेतली आहे. चांगली एका साईडने भाजून घ्यायची तरच चा व्यवस्थित अशी पलटी होते, नाहीतर मग तव्याला चिपकते. भाकरीच्या ना साईडच्या कडा आपण ना चांगल्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय करायचं, तर चमच्याने किंवा कपड्याने असे दाबायचे, म्हणजे कडा चांगले भाजले जातात.
भाकरी आपली ना त्या साईडने एका साईडने चांगली भाजली आहे, आपण पलटी करून घेऊया. इथे आपली ही भाकरी छान अशी फुगायला लागली आहे. भाकरी आपली तयार झाली आहे. मला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.